क्रांतिकारी Jay Lahuji सगळ्यांना. आज खूप महत्त्वाच्या विषयावरती मला बोलायचं आहे. माझ्या मित्राने एक मला व्हिडिओ पाठवला, तर तो व्हिडिओ मी बघितला. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं, मातंग समाज, हिंदू मातंग समाज, ह्या हिंदू मातंग समाजातील काही लोकांनी एक चळवळ उभी केली. जे हिंदू मातंग समाजातील लोक आहेत ते हल्ली ख्रिश्चन धर्माकडे जास्त करून वळालेले आहेत आणि ते थांबावं, कुठेतरी ते धर्मांतर थांबावं यासाठी त्यांनी ही चळवळ उभी केलेली. वीस वीस सप्टेंबर विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी या ठिकाणी एक कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये समाजाचं प्रबोधन केलं जाईल. त्यांचं असं म्हणणं आहे की समजा काही गोष्टी मातंग समाजाला जर समजून सांगितलं तर हे धर्मांतर होण्याचं प्रमाण कमी होईल आणि ज्यांनी कोणी धर्मांतर केलं आहे कदाचित ते पुन्हा एकदा घरवापसी करतील, असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता मुळात काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. हे लोक धर्मांतर का करतायत त्या पाठीमागचं कारण जाणून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर धर्मांतर केल्याच्यानंतर समाजावरती काय इम्पॅक्ट होतो याचा कोणी विचार करत आहे का, हे पण समजून घेतलं पाहिजे. नाही, ॲक्च्युली त्यांच्या मनामध्ये काय आहे हे पण समजून घेतलं पाहिजे. बघा, आता धर्मांतर केलं तर सगळं मातंग समाजाला तोटा तोटा आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, आता तुम्हाला सांगतो, आता आरक्षण वर्गीकरणाचा विषय आहे, त्याच्यानंतर समाजाची लोकसंख्या आहे, याच्यामध्ये ब बऱ्याच प्रमाणात घट होत जाणार आहे आणि त्याचा इम्पॅक्ट आरक्षण वर्गीकरणावरती तर होणारच आहे. कारण राज्य राज्यघटनेमध्ये जे आरक्षण दिलं गेलं आहे ते जातीच्या आधारावरती आहे, पण ते देताना बौद्ध धर्म असेल, शीख धर्म असेल किंवा हिंदू धर्म असेल, या तिन्ही तीनच धर्माचा त्यामध्ये उल्लेख केलेला उल्लेख केला गेलेला आहे. मग आता मातंग समाज जर ख्रिश्चन धर्म स्वीकारायला लागला तर खरंच त्या मातंग समाजाला त्या आरक्षणाचा किंवा ज्या काही सवलती आहेत त्याचा फायदा होईल का, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. कारण हा एक भोळा समाज आहे, कुठेही पाऊल ठेवताना विचार करत नाही आहे. कुणी काही सांगितलं की त्याच्यावरती चटकन विश्वास ठेवतो आणि पळ काढतो, असा आपला समाज आहे. त्यामुळं मुळात म्हणजे हे जर थांबवायचं म्हटलं तर खूप कठीण आहे. आणि दुसरी एक बाजू जर बघितली तर एक अशी एक मेंटली मेंटॅलिटी झालेली आहे की हिंदू धर्मामध्ये काय राहिलेलं आहे, कारण त्या लोकांनी तर आत्तापर्यंत आपल्याला शूद्राहून एकदम नीच प्रकारची वागणूक दिलेली. हे एक आता ते बऱ्याच वर्षापूर्वी त्या गोष्टी होत होत्या, आता बऱ्याच प्रमाणात त्या कमी झाल्यात. काही काही ठिकाणी असा अशा प्रकारचा जातीवाद होत असतो, पण त्याच्यात तो जातीवाद होऊ नये म्हणून आता जे आता ही संघटना जी काम करते ती ती काम करणार आहे का त्यावरती?
धर्मांतर करतायत म्हणून तुम्ही चळवळ उभी केली, परंतु ज्यावेळेस मातंग समाजावरती अन्याय अत्याचार होतो ते थांबवण्यासाठी अशा प्रकारची चळवळ का तुम्ही उभी करत नाही, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हा जर प्रश्न हाती घेतला तर कुठेतरी धर्मांतर होण्याचं थांबू शकतं. कारण मी अनेकांशी चर्चा केली, त्या लोकांनी मला हेच सांगितलं की बाबा हिंदू धर्मामध्ये काय राहिलेलं आहे, ते लोक आपल्याला खूप खालच्या का म्हणजे एकदम नीचपणाची वागणूक देतात, अजूनही काही काही ठिकाणी जातीवाद होतो, असं मी त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दान. मी एकाच्या तोंडावून तोंडातूनच ऐकलं होतं की बोलला की दान खूप पैसा खूप जमा होतो असं तसं, हे एक कारण आहे. पण समाजाच्या प्रगतीचं काय असा एक प्रश्न पडतो. खरंच ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याने तुमची प्रगती होणार आहे का? कारण पहिली गोष्ट, तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याच्या नंतर आरक्षण आणि ह्या देशात ज्या काही अनुसूचित जातीला ज्या काही सवलती आणि सवलती मिळणार आहेत त्या तुमच्या बंद होणार. आता मी एक माझीच गोष्ट सांगतो, माझीच रिलेटिव्हची सांगतो, त्यांनी ख्रिश्चन धर्म वगैरे स्वीकारलेला आहे. तर एक अशी वेळ आली त्यांच्यावरती की ज्या काय अनुसूचित जातीला ज्या काही सवलती वगैरे ते मिळत आहेत त्या त्यांना मिळानाच. मग काय शेवटी माझ्याकडे आले, दादा आता काय करायचं? म्हणलं आता काय करायचं? नाही बघा आता तुम्हीच काय करायचं, कागदपत्री कसं काय करायचं. तर म्हटलं बघा ह्या देशाच्या राज्यघटनेमध्ये काय लिहिलं आहे त्यानुसार आपल्याला चालावं लागणार आहे. पहिली गोष्ट, तुम्हाला जर ह्या देशात मिळणाऱ्या अनुसूचित जातीला ज्या काही सवलती मिळणार आहेत त्या जर पाहिजे असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे. आता ते होते माझे नातेवाईक म्हणून कागदपत्री काम त्यांचं करून दिलं, त्यांच्या कागदपत्रावरती आलं हिंदू मातंग. आणि मग हिंदू मातंग आल्याच्या नंतर मग त्यांना गावामध्ये ज्या काही सवलती यायच्या आपल्या अनुसूचित जातीला, मातंग समाजाला, त्या त्यांना मिळायला लागल्या. त्यामुळं मला एक सांगायचं, नेमकं प्रामाणिकपणे डिसाईड करा की खरं धर्मांतर करून आपलं तुम्ही दान मिळते म्हणून किंवा किंवा कुठली काही गोष्ट मिळते म्हणून धर्मांतर करू नका. आणि कोणाच्या आ बघा अंधश्रद्धा हे सगळीकडेच आहे, हिंदू धर्मात पण अंधश्रद्धा आहे आणि तिकडे पण अंधश्रद्धा आहे. आता मला ब एक जण म्हणला होता, काय तुम्ही मूर्त्याला पुजतात आणि देवा देवा काय तुमचे देव अंगात येते, हे येते ते येते. आणि मग आता ते सोशल मीडियावरती व्हायरल झाले व्हिडिओज, फाडफाड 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 माशासारखे असे, हां कोणी तोंड वाकडं करून येतंय तर कोणी काय करून येतं. मग मी त्याला व्हिडिओ पाठवायला लागलो की बघ आता हे काय, तू हिंदू धर्माला हिंदू धर्मात आता हे मातंग समाज लखाबाई काळूबाई हे सगळं करतात, त्यांच्या अंगात वगैरे येतं, पण तू यांना नावं ठेवत होता, आता हे काय आहे.
बरोबर ना? त्यामुळे ह्या अशा गोष्टी मी दाखवून दिल्या. प्रत्येक धर्मामध्ये म्हणजे कुणीच असा नाही की तो तंतोतंत त्या धर्मातील असणाऱ्या, मी नियमच बोलतो पण त्याच्यावरती कुणी चालत नाही आहे. प्रामाणिकपणे एक सांगतो, म्हणजे मला आता सांगायचं काय आहे की तुम्ही इकडे तेच करणार आहे, तिकडे तेच करणार आहे, त्यापेक्षा इकडे राहा. जे भारतीय राज्यघटनेने दिलेल्या सवलती असतील, आरक्षण असेल ते मिळेल तुम्हाला. आणि तुम्ही जर धर्मांतर करून तिकडे जात असाल तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान समाजालाच होणार आहे. कारण आणि दुसरी गोष्ट तुमच्या मुलांना पण होणार आहे. मुलांना कसं होणार आहे माहिती आहे तुम्हाला? एक सांगतो की तुम्हाला तुमच्या मुलांना सरकारी नोकरी विसरूनच जायचं, तुम्ही सवलती पण विसरूनच जायचं सगळ्या गोष्टी. मग फायदा काय फायदा? एवढं पण माणसाने अज्ञान नसू नये, एवढं पण अज्ञान नसू नये. तुम्हाला धर्म जप, तुम्ही बघा, भारतीय राज्यघटनेनेच, संविधानानेच, महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांनीच अधिकार दिलेले, तुम्ही कोणता पण धर्म आचरणात आणू शकता, परंतु समाजाच्या फायद्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. समाजाचा आधी विचार करा, समाजाचा ठीक आहे, पण आधी तुमच्या मुलाबाळांचा विचार करा. मी धर्मांतर केल्याच्या नंतर खरंच मला पुढे नुकसान आहे का फायदा आहे ह्या गोष्टीवरती तुम्ही विचार केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने कुठेतरी ह्या गोष्टी थांबून समाजाला सपोर्ट केला पाहिजे, समाजाची प्रगती केली पाहिजे, स्वतःच्या मुलाबाळांची प्रगती केली पाहिजे. आणि जे काय महामानवाने दिले खऱ्या अर्थाने त्याचा फायदा घ्या आणि स्वतःला मोठं करा. पण तसं होताना काही दिसत नाही. आपण सगळेजण लागलो आहे धर्मांतर करण्याच्या नादी. कुणी म्हणते हा धर्म नको, तो धर्म स्वीकारा, तो धर्म नको, हे धर्म. समाजाच्या बाबतीमध्ये कोणी विचार करत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की प्रामाणिकपणे समाजाचा विचार करा. अंधश्रद्धा ही सगळीकडेच आहे, बोंबाबोंब आहे सगळीकडे, पण समाजाचा विचार करा. क्रांतिकारी Jay Lahuji, जय अण्णा.